तुमच्या दारात केळीचं झाड आहे का? असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला हवा. वर्षभर उपलब्ध असणारं आणि सर्वसामान्यांना परवडणारं फळ म्हणजे केळ. केळीचं झाड फार पवित्र मानलं जातं आणि बऱ्याच धार्मिक कार्यात आपण त्याचा वापर देखील करतो. मंडळी, केळीचं झाड पृथ्वीवर कसं निर्माण झालं याची एक कथा आहे आणि ती कथा अशी की ऋषी दुर्वासा, जे त्यांच्या तापट स्वभावामुळे जास्त ओळखले जातात, ते जिथे जातील तिथे त्यांच्या मनाविरुद्ध गोष्ट घडली तर समोरच्याला शाप देऊन मोकळे होतात, अशी त्यांची प्रसिद्धी आहे. अशाच ऋषी दुर्वासांना त्या काळी लोक खूप घाबरायची. एकदा या ऋषी दुर्वासांना त्यांची पत्नी म्हणाली की तुमच्या तापट स्वभावामुळे लोक तुम्हाला घाबरतात आणि तुमच्यापासून लांब राहतात, पण मी मात्र आयुष्यभर तुमच्यासोबत संसार करते आहे, कुठलीही तक्रार न करता, आणि याबद्दल तुम्ही मला खरंच एखादं वरदान द्यायला हवं. सुरुवातीला ऋषी दुर्वासा त्यांच्या स्वभावाप्रमाणे बायकोवर नाराज झाले, पण मग ते म्हणाले, ठीक आहे, माग तुला काय हवं आहे? तेव्हा ऋषी दुर्वासा यांच्या पत्नीने त्यांना एका फळाची निर्मिती करण्यास सांगितलं आणि ते फळ कसं असावं याबद्दलची काही वैशिष्ट्य सुद्धा सांगितली. त्यानुसार त्या फळामध्ये बिया नसाव्यात, ते फळ सर्व धार्मिक कार्यात वापरलं जावं, त्या फळाशिवाय देवांची पूजा अपूर्ण राहावी इतकं महत्त्व त्या फळाला धार्मिक कार्यात असावं. तसंच त्याला वर्षातून एकदाच फूल यावं. त्याबरोबरच त्या फळाच्या झाडांचे सर्व भाग स्वयंपाकात उपयोगी पडावेत आणि ते खायला देखील सोपं असावं. बायकोच्या अटी मान्य करत दुर्वास ऋषींनी एका फळाची निर्मिती केली ज्याला कदळी म्हटलं गेलं, त्यालाच आज आपण केळी असं म्हणतो. तर मंडळी, असं हे केळ्याचं झाड त्याचे आरोग्याच्या दृष्टीने काय फायदे आहेत हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. भरपूर प्रमाणात जीवनसत्व, खनिज आणि प्रथिनं केळ्यामध्ये असतात. पण वास्तुशास्त्राचा विचार करता तुमच्या दारात जर केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाजवळ तुम्ही स्वच्छता राखायला हवी. असं म्हणतात की केळीच्या झाडात भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांचं वास्तव्य असतं. ज्यांच्या घरात केळीचं झाड असतं त्यांच्या घरातली मुलं नेहमी आनंदी आणि सर्व संकटांपासून दूर राहतात. असंही म्हटलं जातं की केळीच्या झाडाची पूजा केल्याने समृद्धी येते. घरात केळीचं झाड लावल्याने बृहस्पती ग्रहाचे शुभ परिणाम मिळतात. तसेच केळीच्या झाडामुळे वैवाहिक जीवनातील सर्व अडथळे देखील दूर होतात. विवाह योग्य मुला-मुलींची लग्नही लवकर होतात. उच्च शिक्षण आणि ज्ञानप्राप्तीसाठी हे झाड उपयुक्त असल्याचं सिद्ध होतं, कारण त्यामधून नेहमीच शांत आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. तर मंडळी, असं हे केळीचं झाड जर तुमच्या दारात असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि या बाबतीतला तुमचा अनुभव काय आहे हे सुद्धा सांगा.
LokmatBhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.